नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला एक महत्त्वाचा विषय सांगणार आहे, जो आपल्या जीवनाच्या अनेक पैलूंवर प्रभाव टाकतो. पुरुषांची लैंगिक स्वास्थ्य आपण पाहणार आहोत. एल आर्जिनिन कसा पुरुषांच्या रक्तप्रवाहाला सुधारतो आणि नपुंसकतेवर त्याचा कसा सकारात्मक प्रभाव पडतो. चला तर सुरू करूया. एल आर्जिनिन हे एक अमिनो ॲसिड आहे, जे शरीराच्या रक्तवाहिन्यांना आराम देऊन रक्तप्रवाह सुधारते. हे अमिनो ॲसिड जे आपल्या शरीरात नैसर्गिकपणे तयार होते, नायट्रिक ऑक्साईड तयार करण्यास मदत करते. नायट्रिक ऑक्साईड रक्तवाहिन्यांना विस्तारपूर्वक मदत करतो, ज्यामुळे रक्तप्रवाह अधिक सक्षमपणे आणि सुलभपणे होतो. ही प्रोसेस विशेषतः पुरुषाच्या लैंगिक स्वास्थ्यासाठी महत्त्वाची आहे. एल आर्जिनिनच्या प्रभावामुळे पुरुषांच्या जननेंद्रियाच्या रक्तपुरवठ्याचे प्रमाण सुधारते, ज्यामुळे नपुंसकतेवरही फायदेशीर परिणाम होऊ शकतो. एल आर्जिनिन रक्तवाहिन्यांच्या विस्तारास मदत करतो, ज्यामुळे रक्तप्रवाह अधिक प्रभावी आणि नियंत्रणात राहतो. पुरुषांच्या जननेंद्रियासाठी हा रक्तप्रवाह अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण त्यावरील लिंगाची कार्यक्षमता अवलंबून असते. या प्रक्रियेत सकारात्मक परिणाम नपुंसकता, Erectile dysfunction आणि इतर लैंगिक समस्यांवर होऊ शकतो. रक्तप्रवाहामध्ये सुधारणा झाल्यास एल आर्जिनिन नपुंसकतेची समस्या कमी करण्यासाठी प्रभावी ठरतो. याचा परिणाम म्हणून पुरुषांची लैंगिक कार्य अधिक सक्रिय होऊ शकतं. एल आर्जिनिन हे टेस्टोस्टेरॉन हार्मोन्सच्या उत्पादनाला उत्तेजना देते. उच्च टेस्टोस्टेरॉन स्तरामुळे पुरुषाची लैंगिक इच्छा आणि कार्यक्षमता सुधारून जाते. एल आर्जिनिनच्या सेवनामुळे शरीराची ऊर्जा आणि सहनशक्ती वाढू शकते. यामुळे लैंगिक क्रियांच्या दरम्यान अधिक चांगली कामगिरी केली जाऊ शकते. रक्तदाबावर एल आर्जिनिनचा नकारात्मक परिणाम होतो, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. हृदयविकाराच्या समस्यांमुळे लैंगिक कार्यावर प्रतिकूल परिणाम होऊ शकतो. त्यामुळे एल आर्जिनिनला हृदयासाठी देखील फायदेशीर ठरेल असं आपण नक्कीच म्हणू शकतो. एल आर्जिनिनने जननेंद्रियामधील रक्तप्रवाह सुधारल्यामुळे लैंगिक उत्तेजना आणि कार्यक्षमता यामध्ये सुधारणा होऊ शकते. यामुळे पुरुषांच्या आत्मविश्वास आणि जीवनशैली सुधारू शकते. आजच्या या महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करत असताना आम्ही जे काही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत, तो संपूर्ण डेटा Dr.Umesh Mundada यांच्या संशोधनातून घेतलेला आहे. Dr.Umesh Mundada हे 1985 पासून आपल्या सेवेत आहेत. एक प्रसिद्ध क्लिनिकल Sexologist म्हणून त्यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक विविध शहरांमध्ये आहे. गेल्या 40 वर्षांपासून ते ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून या क्षेत्रात मार्गदर्शन करत आहे. तर आता आपण थोडं अधिक जाणून घेऊया एल आर्जिनिन आणि आरजी फ्लो याबद्दल.
एल आर्जिनिन एक नैसर्गिक पूरक आणि त्याचा उपयोग शरीरातील नायट्रिक ऑक्साईड तयार करण्यासाठी होतो, जे शरीराच्या रक्तवाहिन्यांना आराम देते आणि रक्तप्रवाह सुधारतो. यामुळे पुरुषांची लैंगिक कार्यक्षमता जी असते ती सुधारते. आरजी फ्लो ही एक खास प्रोडक्ट आहे जे एल आर्जिनिनच्या प्रभावी रूपात कार्य करते. आरजी फ्लो वापरल्याने आपल्या शरीराला रक्तप्रवाह सुधारतो, ज्यामुळे नपुंसकतेची समस्या कमी होण्यास मदत होते. हे प्रोडक्ट अधिक सुरक्षित आणि प्रभावी आहे, ज्यामुळे तुमच्या सेक्शुअल हेल्थला एक नवा आयाम देऊ शकता. Dr.Umesh Mundada यांचे सांगणे असे आहे की पुरुषांच्या सेक्शुअल हेल्थसाठी योग्य माहिती आणि मार्गदर्शन मिळवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला तुमच्या लैंगिक स्वास्थ्यात काही सुधारणा करायची असेल तर एल आर्जिनिन आणि आरजी फ्लो सारखे नैसर्गिक पूरक घटक तुमचं सहकार्य नक्कीच करू शकतात. पण त्याबरोबरच तुम्हाला काही गंभीर समस्या असतील तर डॉक्टर उमेश मुंदडांसारखे जे तज्ज्ञ आहेत त्यांना नक्की तर डॉक्टर उमेश मुंदडा सारख्या तज्ज्ञांकडून मदत घेणं आवश्यक आहे, कारण प्रत्येकाच्या शरीराची परिस्थिती वेगळी असते आणि तज्ज्ञांकडून व्यक्तिगत सल्ला घेणे अधिक फायदेशीर ठरू शकतं. तुम्हाला अजूनही आरजी फ्लो बाबत शंका असतील किंवा तुम्हाला कोणत्याही प्रकारची समस्या येत असेल तर Dr.Umesh Mundada यांना भेटून तुमच्या समस्या समजून घेतल्या पाहिजे. Dr.Umesh Mundada यांना संपर्क करण्यासाठी सगळी माहिती स्क्रीनवर दिसत आहे. माझ्या प्रिय दर्शकांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमची मतं नक्की कळवा. तसेच आपल्या चॅनलवर असेच महत्त्वाचे आणि उपयुक्त विषय आणण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट मिळेल. पुढच्या एपिसोडमध्ये आम्ही आणखी महत्त्वाच्या आणि उपयुक्त माहितीवर चर्चा करू. तोपर्यंत सुरक्षित राहा आणि तुमच्या नातेसंबंधांना अधिक अधिक मजबूत ठेवा. धन्यवाद.